शेगावात एएसपी पथकाची जुगार अड्ड्यावर धाड, तब्बल बासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त, एकसष्ट जुगाऱ्यांवर गुन्हा दाखल. खामगाव उपविभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या पथकाने काल शनिवारी रात्री शेगाव येथे एका मोठ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकत तब्बल बासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत एकसष्ट जुगाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शेगाव रोडवरील आदर्श रिसॉर्ट येथे गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर जुगार अड्डा सुरू असल्याची गुप्त माहिती एएसपी श्रेणिक लोढा यांच्या पथकाला मिळाली होती. त्यानंतर काल रात्री पथकाने या ठिकाणी छापा टाकला असता तेथे अनेक प्रतिष्ठित व्यक्तींसह मोठ्या प्रमाणात लोक जुगार खेळताना आढळले. या धाडीत पोलिसांनी नगदी सतरा लाख बावन्न हजार तीनशे वीस रुपये, बारा चारचाकी वाहने, पाच मोटारसायकली, बावन्न मोबाईल फोन असा एकूण पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा अड्डा शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याने पुढील तपास आणि गुन्हा नोंद शेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात या प्रकरणात काही स्थानिक प्रतिष्ठित व्यक्तींची नावे असल्याचे समोर आले आहे. जिल्ह्यात येताच अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी सर्व अवैध धंदा बंद करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानंतर काही प्रमाणात अवैध धंद्यांवर आळा बसला असला तरी काही ठिकाणी हे धंदे अद्याप सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. Bureau report, India News one Marathi.